नमस्कार, Shital's Homestyle Cookingमध्ये आपल्या सगळ्यांचं पुन्हा एकदा खूप स्वागत आहे. आज आपण पाहणार आहोत मऊ लुसलुशीत असे हे दही भल्ले किंवा दहीवडे. त्याच्यासाठी मी इथं उडदाची डाळ घेतलेली आहे एक वाटी आणि पाव वाटी मुगाची डाळ स्वच्छ धुवून भिजत घालायची आहे सात आठ तासासाठी. आपण हे भिजायला ठेवलेली आहे, तुम्ही पाहू शकता. आणि मुगाची डाळ टाकल्यामुळे दही भल्ले हे छान असे मऊसूत होतात, त्याच्यामुळे थोडीशी मुगाची डाळ आपल्याला टाकायची आहे. तर हे पण आपण भिजत ठेवलेले आहे, बाजूला ठेवून देऊया. आता आपल्याला याच्यामध्ये थोडंही पाणी न टाकता हे उडदाची डाळ वाटून घ्यायची आहे. याचं छान असं बारीक असं वाटण करून घ्यायचं आहे. हे पहा, इथं तुम्ही पाहू शकता हे छान असं वाटण ह्याचं झालेलं आहे, एकदम सॉफ्ट असं हे वाटून घ्यायचं आहे. याच पद्धतीनं आपण मुगाची डाळ पण वाटून घेणार आहोत. तर हे काढून आपल्याला ज्याच्यामध्ये हे पीठ फेटून घ्यायचं आहे त्या मोठ्या एका ताटामध्ये किंवा एका कुंड्यामध्ये काढून घेऊया. त्याच्यात मुगाची डाळ वाटून घ्यायची. याच्यात पण आपल्याला थोडंही पाणी टाकायचं नाही. मुगाची डाळ वाटून झालेली आहे, ती पण अशीच आपल्याला बारीक वाटून घ्यायची आहे. आता हे एक चमच्यानं आपण व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे, पण फेटण्यासाठी आपल्याला हाताचाच वापर करावा लागेल, कारण हे पूर्ण पीठ चमच्याने फेटलं जाणार नाही. पूर्ण पीठ फेटायचं असेल तर आपल्याला हातानंच फेटावं लागेल. तर हे चमच्यानं पूर्ण दोन्ही पीठ एकजीव झालेलं आहे, तर आपण चमचा बाजूला घेऊया आणि हातानं एका डायरेक्शननं आपल्याला हे पीठ फेटून घ्यायचं आहे. तर हे, हे पीठ फेटण्यासाठी मला दहा ते पंधरा मिनिट लागलेले आहेत. याच्यामध्ये आपल्याला जास्त जर कुठलं मेहनतीचं काम असेल तर हे पीठ फेटून घेणं, कारण पीठ छान जर फेटलं तर आपले दही भल्ले हे छान मऊ सॉफ्ट असे होतात. हे ह्या पद्धतीने आपल्याला पीठ फेटून घ्यायचं आहे. पीठ हे फेटलंय किंवा फुललंय की नाही हे पा चेक करून पाहायचं असेल तर आपण एका कुंड्यामध्ये थोडंसं पाणी घेतलेलं आहे आणि थोडंसं पिठाचा गोळा आपण याच्यामध्ये सोडणार आहोत. तो तळाला न राहता जर वरती आला तर समजायचं की आपलं पीठ हे छान फेटलं गेलेलं आहे. तर या पिठामध्ये मीठ घालायचं नाहीये, तर याच्यामध्ये एक चमचा मी मनुके आणि दोन तीन हिरव्या मिरच्याचे तुकडे टाकलेले आहेत. तुम्हाला आवडत असतील तर तुम्ही टाकू शकता, नसलं तर तुम्ही हे स्किप केलं तरी चालेल. हे चमच्याने व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे.
हे छान मिक्स झालेलं आहे. आता दुसऱ्या एका पातेल्यामध्ये एक दीड लिटर पाणी घेतलेलं आहे. ते थोडंसं कोमट पाणी पाहिजे आपल्याला, जास्त गरम पण नाही घ्यायचं आणि जास्त थंड पण घ्यायचं नाही, थोडंसं कोमट पाणी घ्यायचं आहे. त्याच्यामध्ये एक चमचा मीठ घालून घेतलेलं आहे आणि हे पाणी आपण बाजूला ठेवणार आहोत. इकडं गॅसवरती कढई ठेवलेली आहे तेल गरम करण्यासाठी. तेल हे आपल्याला खूप गरम करायचं नाहीये, तर मीडियम फ्लेमवरती आपल्याला हे तेल गरम करून घ्यायचं आहे, कारण हे वडे फुलण्यासाठी जेवढं तेल पाहिजे गरम तेवढंच गरम करून घ्यायचं आहे. लो टू मीडियम फ्लेमवरती आपल्याला हे गॅस ठेवायचा आहे आणि याच्यामध्ये आपण हे असे वडे सोडून घेऊया. आणि बाजारात जसे भेटतात सॉफ्ट मऊ त्याच पद्धतीने आपण आज बनवरा बनवणार आहोत. त्याच्यासाठी आपल्याला हे साईडनं तेल वरती टाकायचं आहे आणि पूर्ण वडे सोडून घ्यायचे आहेत. हे पाया पद्धतीने आपण वडे तळून घेणार आहोत. पाहू शकता मस्त असा गोल्डन ब्राऊन रंग आलेला आहे. तर आपण हे बाजूला काढून घेऊया. अशा पद्धतीने आपण सगळे वडे तळून घेतलेले आहेत. तुम्ही पाहू शकता इथे छान असे सॉफ्ट झालेले आहेत. तर मी ही दोन वेळेला तळून घेतलेले आहेत. आता गरम आहेत तेव्हाच आपल्याला हे पाण्यामध्ये टाकून घ्यायचे आहेत. पाण्यामध्ये एक दीड तास ठेवले तरी चालतेत, जेव्हा लागणार आहे तेव्हा आपण बाहेर काढून घेऊ शकतो. तर त्याच्यासाठी आपल्याला दही बनवून घ्यायचं आहे. दही घेतलेलं आहे एक वाटी. दही बिलकुल आंबट नाही, त्याच्यामध्ये चार चमचे पिठी साखर घालायची आहे आणि व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. ह्या पद्धतीचं दही पाहिजे आपल्याला. आता आपले जी वडे जे आहेत किंवा दही भल्ले जे आहेत ना, ती थोडेसे हातावर दाबून घ्यायचे आहेत, कारण जास्त पूर्ण पाणी त्याच्यातलं काढून घ्यायचं नाही. तर त्याच्यामध्ये अगोदर थोडंसं दही घालायचं आहे ना, नंतर वडे ठेवून घ्यायचे आहेत आणि त्याच्यावरती परत दही घालून घ्यायचं आहे आणि चिंचेची चटणी घालायची आहे आणि वरतून बारीक शेव टाकून घ्यायची आहे. हे पहा आपले दही भल्ले तयार आहेत. मऊ लुसलुशीत असे हे दही भल्ले नक्की ट्राय करा. व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया अशाच एका नवीन.